सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शेतकऱ्याचं आणि बैलांचं नातं वेगळंच असतं. बैल हा शेतकऱ्याच्या जवळचा मित्र असतो. शाळेत असताना आपण पाखऱ्या नावाचा धडा वाचला असेलच, कारण आबाचा पाखऱ्या नावाचा बैल आणि त्या पाखऱ्यावर जडलेला आबांचा जीव या दोन्ही नात्यांची कथा सांगणारा हा धडा होता. तसेच बैलगाडा मालकांचंही आपल्या बैलजोडीवर नितांत प्रेम असतं. बैलगाडा शर्यतीसाठी आपल्या बैलजोडीला वापरून नंबर जिंकायचं हे स्वप्न बैलगाडा मालकांचं असतं. त्यासाठी ते बैलजोडीची जीवापाड काळजी देखील घेत असतात. मात्र आपल्या बैलांची जीवापाड काळजी करणाऱ्या बैलगाडा मालकांच्या बैलजोडीला शर्यतीतच मोठा अपघात झाला. या भीषण अपघातात दोन बैलांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची दुःखद आणि मन हेलावून टाकणारी घटना सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात घडली आहे. तासगाव तालुक्यातील गव्हाण इथं बैलगाडी शर्यतीदरम्यान बैलगाडीवरील ताबा सुटून बैलजोडीसह तलावात गाडी गेली. या अपघातात बैलजोडीतील दोन्ही बैलांना फास लागून ते तलावात बुडल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गव्हाण गावात यात्रेनिमित्त बैलजोड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. बैलगाडा शर्यतीदरम्यान मणेराजुरी हद्दीतील साठवण तलावापासून या बैलजोड्या परत फिरणार होत्या. मात्र या दरम्यान एका बैलजोडीला तलावाजवळून परत फिरता आलं नाही. त्यामुळे ही बैलजोडी थेट सुमारे 30 फूट खोल तलावात गेली. तलावात गाडी गेल्यानंतर बैलांच्या गळ्यातील चापत्या आणि कासऱ्यांचा बैलांना फास लागला. त्यामुळे बैलगाडीतून बाहेर न पडता आल्यानं दोन्ही बैलांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेनं येथील बैलगाडा शर्यतीला गालबोट लागला असून बैलगाडा मालकांनी व उपस्थितांकडून हळहळ व्यक्त केली जाते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.